जगभरात प्रेमाचं प्रतीक मानली जाणारी ताजमहाल ही वास्तू उभी असलेल्या आग्रा शहरात प्रेम प्रकरणात एका विचित्र घटना घडली आहे. पैशांची चणचण भासली आणि प्रेयसीने पैसे उधार देण्यास नकार दिला म्हणून प्रियकराने चक्क तिच्याच घरात चोरी केल्याचं उघड झालं. उत्तर प्रदेशातल्या आग्रा इथल्या एतमाहोदल पोलीस ठाण्याच्या क्षेत्रात प्रेम प्रकरणातल्या चोरीचं एक घटना समोर आली आहे. प्रियकराने प्रेयसीच्या घरी चोरी केल्याबद्दलची प्रेयसीची तक्रारही पोलिसांनी दाखल करून घेतली आहे. आता या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. एतमादौला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश मिश्रा यांनी या प्रकरणाची अधिक माहिती दिली आहे. मिश्रा यांनी सांगितलं की ट्रान्स यमुना परिसरातल्या नोनिहाई दुर्गानगर इथं राहणाऱ्या युवतीनं ही चोरीची तक्रार दाखल केली आहे. तिनं तक्रारीत म्हटलं आहे की शिवम अग्रवाल राहणार बलकेश्वर नावाच्या युवकाशी तिची मैत्री होती. गेल्या 3 मार्च रोजी तिचे कुटुंबीय लग्न समारंभासाठी बाहेरगावी गेले होते. तेव्हा शिवम याने फोन करून तिला भेटण्यासाठी बोलवलं. घरी कोणी नसल्यामुळे भेटण्यासाठी तिने नकार दिला. तिने नकार देऊन सुद्धा तो तिला भेटण्यासाठी थेट घरी येऊन ठेपला. पोलीस निरीक्षक मिश्रा म्हणाले की शिवम घरी आल्यानंतर त्यानं युवतीकडे पैशांची चणचण असल्याचं बोलून दाखवलं. त्याला पैशांची गरज असल्याचं सांगितलं आणि त्यामुळं शिवम यानं तिच्याकडे काही उधार पैसे मागितले. युवतीने ते देण्यास नकार दिला. त्याचवेळी घरात कोणी नसल्याचा गैरफायदा घेत त्यानं तिला बोलवण्यात गुंतवून ठेवलं आणि बरोबर आणलेलं कोल्ड्रिंक तिला पिण्यास दिलं. ते कोल्ड्रिंक प्यायल्यानंतर ती बेशुद्ध झाली. त्यानंतर घरात असलेल्या कपाटातून दागिने घेऊन शिवम तिच्या घरातून पळून गेला. पोलीस निरीक्षक मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार चोरी झाल्याचं लक्षात येताच युवतीने आरोपी शिवम याच्याकडे दागिने परत मागितले. त्यावर शिवम यांनी चोरलेल्या दागिन्यांपैकी एक हार परत केला, पण अन्य दागिने परत देण्यास त्याने नकार दिला. त्यामुळे युवतीने या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. आता पोलीस पुढील तपास करत आहेत.